रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नोंबीच्या वतीने जिल्हा अध्यक्ष महेश खरे यांच्या नेतृत्वाखाली उपजिल्हा अध्यक्ष टिळक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली रबाले परिसरातील तीनशेहून अधिक गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे व नोटबुकचे वाटप करण्यात आले यावेळी उपजिल्हा अध्यक्ष एल आर गायकवाड आर पी आय प्रवक्ते सचिन कटारे महिला आघाडी प्रमुख धम्मशिला जाधव चंद्रकला बोरसुरे गयाबाई जाधव अनुसया भोसले माया कांबळे राजाबाई भोसले उत्तम घोडके साहेबराव देवारमणी हेत्सर सोनकांबळे अजय शिंदे या प्रसंगी उपस्थित होते मुंबई शहरातील विविध उपनगरात गरीब व गरजू विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य नोटबुकचे मोफत वितरण केले जाणार जिल्हा अध्यक्ष महेश खेरे यांनी प्रबोधन देशाशी बोलताना सांगितले बाबासाहेबांनी आम्हाला एक शिकवण दिलेली आहे की तुम्ही शिकला तर तुमच्या खालचा तबका आहे त्याला वर घेण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे ही आमची नैतिक जबाबदारी आहे बाबासाहेबाचे स्वप्न होतं की भारत हा बौद्धमा होईल विद्वान विद्वान युगात जाईल ह्या भारतातला प्रत्येक नागरिक हा शिक शिक्षित असला पाहिजे ही बाबासाहेबांचे स्वप्न होते पण बाबासाहेब आता आपल्याला ह्या तीत नाही पण बाबासाहेबांनी जी शिकवण दिली आम्हाला त्या शिकवणीचा पांडा पाडण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत या नव्या मुंबईतल्या गोरगरीब गरजूसाठी जेवढं शक्य होईल आर पी आयच्या वतीनं आम्ही त्यांना मोफत वय वाटपाना वेळ पडली तर त्यांना शिक शिक्षणामध्ये फीची कुठे अडचण असेल त्याही दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आमची भावना आहे की ह्या विभागातला प्रत्येक गोरगरिबांना शिकला पाहिजे त्यांनी शिक्षण घेऊन या देशाचं भलं केलं पाहिजे या देशाला विकासाच्या दृष्टिकोनं वाटचाल केली पाहिजे शिक्षण हे मागणीचं दूध आहे आणि प्रत्येक नागरिकाने आपल्या मुलाला शिकवलं पाहिजे तो शिकेल तरच तो जि जिकेल आणि त्याची भावना तशीच असली पाहिजे की देशाबद्दल आत्मीयता निर्माण करणे देशाला प्रगतीपथावर नेण्याचं काम केलं पाहिजे शिक्षण हे एवढं मोठं भांडार आहे की त्यामुळे जगाच्या इतिहासामध्ये भारताचं नाव जाईल या दृष्टिकोनातून आमची वाटचाल आहे यासाठी वाया वाटपतो का जे गरजू लोक आहेत आमच्याकडे याद्या येतात ज्या मुलांना शिक्षणासाठी वंचित आल्या वयासाठी व वंचित राहतात आहे शो शाळेत जाण्यासाठी वया नसतात अशा मुलांच्या याद्या आम्ही मागवलेल्या प्रत्येक विभागामध्ये आणि त्या याद्यानुसार आम्ही लोकांना वाया वाटतो जेवढे शक्य होईल आमच्याकडनं ज्या नोव्हेंबरतल्या जेवढे गरजू आहेत त्यांना देण्याचा प्रयत्न करू आम्ही लाख एक लाखाच्या आसपास आमचा टार्गेट आहे क्रांतीवीर ज्योतिबा फुले त्याचप्रमाणे राजर्षी छत्रपती शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे शिक्षणावरती जास्तीत जास्त भर दिलेले आहेत शिक्षण हे वाघणीचे दूध आहे तो पिल्याशिवाय घुरघुरल्याशिवाय राहत नाही त्या कारणास्तव आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने गरीब गरजू मुलांना हे वह्या वाटप करण्याचं वह्या वाटप का, करण्याचं काम आम्ही केलेलं आहे कारण काय जे मुलं आहेत ज्यांनी वहीपासून शिक्षणापासून वंचित राहू नये ज्यांना वया नाहीतं पुस्तकं नाहीतं असे मुलं पुस्तकापासून पुस्तका वंचित राहता कामं नाही म्हणून रिपब्लिकन पक्षांनी हे काम करते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे शिकवून दिले आहे समाजाला शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा तर मेन इश्यू म्हणजे शिक्षणाचा आहे आणि आज जरी आपला वर्ग सुधारलेला असेल बौद्ध समाज सुधारलेला असेल तरी पण बरासा समाज अजूनही वंचित आहे आणि त्यांच्यापर्यंत शिक्षण पोचलं नाही शिक्षण पोहोचलं तर त्यांची आर्थिक परिस्थिती फार डळमळीची आहे आणि असाच एक संकल्प करून माननीय आमचे अध्यक्ष महेश खरे यांनी नवंबईमध्ये ज्या ज्या भागामध्ये वंचित मुले आहेत ज्यांची प पर आर्थिक परिस्थिती एक प्रकारे दुर्लक्षित आहे अशा मुलांना ते वाया वाटपाचा कार्यक्रम त्यांनी नवंबईत एक लाखापर्यंत वाया वाटप करण्याचा एक संकल्प केलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज इथे रबाडा इथे आमचे जिल्हा उपाध्यक्ष टिळक जाधव प्रवक्ते स सचिन कटारे यांच्या सहकार्याने आज हा या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही संपन्न केलेला आहे आणि पुढे बऱ्याचशा विभागामध्ये कारण एक लाख वयांचं वाटप आहे तर अजून नेहरू राहिलेला आहे रबाडा रा रबाड्याचा रा, तिकडला दिघा भाग राहिलेला आहे परत रमाबाई नगर राहिलेला आहे बऱ्याचशा भागामध्ये हे कामकाज आम्ही जोपर्यंत खरे साहेबांची शक्ती आहे तोपर्यंत आम्ही या वाया वाटपाचं काम करणार आहे